नमस्कार मित्रांनो, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन हजार पाच साली झालेलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा इंदापूर. माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि या स्पर्धेतील फायनलची कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पैलवान सईद चौस बीड जिल्ह्यातला पैलवान आष्टी गावचा विरुद्ध पैलवान आसाब अहमद रेल्वे सेंटरचा पैलवान आहे, रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे, मुंबईचा पैलवान आहे. आणि हे दोन्ही पैलवान कुठे सरावला होते, कोणत्या तालमीत सराव केलेला आहे, त्यांचे वस्ताद कोण, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कुस्ती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेवटपर्यंत कुस्ती पहा, खूप चांगली कुस्ती झालेली आहे आणि तुम्हाला अजून जुन्या कुस्त्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्तीत जास्त जुन्या कुस्त्या लोकांपर्यंत पोहोचवा हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तुम्हाला जुनी कुस्ती कोणाची पाहायची आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. कुस्ती संपूर्ण बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
पकड घेण्याचा प्रयत्न एकाचा होता. एक तर कुस्तीकडे पाहता एकेरी पटाची दुहेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न होता. पांढऱ्या जागीचा आणि आणि थोड्याच वेळामध्ये कुस्तीला प्रारंभ होत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब पहलवानांची ओळख करून देत आहेत. एका इंदापूर कुस्तीमय झालेला आचारी कार्तिकेला कुठे आवाज नका, शांत राहा. यांनी दिलेला जालेला कुस्ती करायचा आदेश देतात. दोन्ही पैलवान थोडे पान देखणे आहे. सोन्याचं पाणी अंगावर ओतण्यासाठी कांची चमचा लावलेले आहे. लाख लाख डोळे खुललेले आहे. दुहेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न एकाचा होता. मातीचा बोजा पाठीवर टाकून पाय चुकून घेतले आणि त्यातून सुटका केली, तसाच नायका सुटका करून घेतली. दोनों बच गए, दोनों बच गए, दोनों बच गए. एक गुणाची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपस्थित आहेत. एक तर कुस्तीकडे पाहता एकेरी पटाची दुहेरी.
पटाची पकड घेण्याचा प्रयत्न होता. फैजाचा तो प्रयत्न हलवला करणार आणि
अरे काय करतो तू?
आणि सैद निराश असतो. दोन्ही पैलवान मजबूत व्यवस्थित आहेत. शहीद चाऊस हातामुळे उंचीला जास्त आहे आणि एकेरी पटाला लागलेला छोट्या स्वरूपात करण्याचा प्रयत्न होता. पैलवानांच्या पेक्षा प्रेक्षकांचे श्वासोश्वास फुलायला लागलेले आहेत. आता जे दिलाच्या कक्षी आहेत त्या मंडळींनी बाहेर जावं.
मजबूत राहा, बरोबर बागेश्वरला मजबूत राहा,
प्रेक्षकांच्या उत्सुकता ताणलेल्या
मजबूत राहा, मजबूत राहा,
लाखो प्रेम, लाखो प्रेक्षक कुस्तीवर प्रेम करणारे.
मजबूत राहा, बकासूर राहा,
ही मराठी भाषा मराठी खासदार हर्षवर्धन यांनी सांगितलं,
मजबूत राहा, मजबूत राहा, मजबूत राहा.
कुस्तीचा फळ, समाजाचा फळ, ऊसाचा फळ आणि केशराचा फळ, त्या फळाची माणूस रंगून जात.
चाऊस चाऊस मजबूत राहा.
चल पाटील पाटील चल.
जो आपने यहाँ पे स्पर्धा जीती है और जो आज तक भी आपने बहुत सी जगह पे खेला होगा, तो इसमें आपको फ़र्क क्या लगा हमारे यहाँ इंदापुर में?
यहाँ पे तो पब्लिक बहुत आई थी।
अच्छा।
<coughs> खास कुश्ती की वह तो शौकीन बहुत लोग हैं ना यहाँ की, इसलिए बहुत पब्लिक आई थी।
अच्छा।
दूसरे जगह पे इतनी पब्लिक नहीं आई थी।
अच्छा, तो आपने ये शुरुआत कब से की आपकी करियर की, जैसा कि ओलंपिक में खेलने की, जैसा कि लेवल में राज्य स्तर?
मैं अभी तीन चार साल हो गए शुरू करके कुश्ती।
अच्छा, तो अभी अब आपका आपका आगे इरादा क्या है कि यहाँ से कुछ कर?
आगे का इरादा हिंद केसरी एशियाई राष्ट्रकुल में समझो कोशिश करूँगा।
अच्छा। अच्छा, तो यहाँ के इंदापुर के जो हमारे प्रेक्षक थे, चाहे हमारे मैनेजमेंट वाले थे या संयोजक थे, उनकी तरफ से आपको कोई तकलीफ यहाँ पे?
नहीं नहीं, बहुत अच्छे उन्होंने बोले तो सपोर्ट किया मुझे।
अच्छा, तो जैसा कि आप यहाँ पे आए, आप चार दिन से यहाँ पे हो, तो यहाँ का माहौल कैसा लगा आपको?
यहाँ बोले तो कुश्ती का माहौल है बहुत अच्छा है, ऐसा माहौल बोले तो बाकी के बोले तो शौक बच, बच्चों को नहीं लगते थे।
अच्छा। अच्छा, तो और और जगह पे बहुत से ऐसे ओलंपिक होते हैं, बहुत से ऐसे तरीक़ात होते हैं, तो यहाँ पे इसको आपको इससे हटके क्या लगा यहाँ पे?
यहाँ बोले तो बहुत पब्लिक का ज़्यादा यहाँ पे ये है रिस्पॉन्स है कुश्ती के लिए।
अच्छा। अच्छा। हाँ, जैसा कि हमारे नामदार साहब ने यहाँ पे ये प्रोग्राम लिया और वो इतना बड़ा प्रोग्राम भरा है, इसके बारे में आपको कुछ कहना है उनके बारे में?
हाँ, उनको बोले तो बहुत शौक है और ख़ासकर मेरी कुश्ती उन्होंने तीन चार बार ख़ुद होके लगाई और सामने बैठ के जो है तो उन्होंने मेरी कुश्ती देखी। उनको बहुत शौक है कुश्ती के बारे में, ऐसा ऐसे नज़र आ रहा था।
अच्छा, तो जैसा कि जैसा कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री भी आए थे, उन्होंने आपकी कुश्ती देखी, तो इसके आपने आपके हौसले कैसे हो गए?
हाँ, वो जो है तो हमारे मराठवाड़े की रहने से एक एक अलग जोश जो है तो एक वो टाइम में मेरे दिल में आया था।
अच्छा, तो आपको बधाई देते हैं हम और आप आगे और तरक्की करें, ये हम दोबारा दुआ लेके चलते हैं।
वो तो बचपन से जो है तो मेरे माँ बाप ने मेरे को ख़ास कुश्ती के से जो है तो बहुत घर से सपोर्ट था और अभी जो है तो हिंद केसरी अभी दौड़ के मेरे को ज़्यादा ज़्यादा प्रैक्टिस करनी।
नमस्कार, आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील इंदापूरचे फायनलची कुस्ती पाहिलेली आहे. सईद चौस पैलवान बीड जिल्ह्यातला आष्टीचा आणि पैलवान आसाब अहमद मुंबईचा पैलवान रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे. आज कुस्ती पाहिलेली कशी वाटली ती सांगा. आणि आमच्या सोबत आहेत आज अजय कोथमिरे, कुस्ती कोच भिगवणचे, आणि दादाभाई सय्यद यांचे चिरंजीव स्वतः दादाभाई सय्यद पण आहेत. दादाभाई, काय सांगता आजच्या कुस्तीबद्दल?
तुमच्या कुस्ती म्हणजे चॅनलमुळे जुन्या कुस्त्या फार बा पाहायला भेटतात आणि तुमच्या चॅनल मुळेच जुन्या कुस्त्या पाहायला भेटतात आतापर्यंत.
ओके ओके, धन्यवाद. बक्षी साहेब आहेत. बक्षी साहेबांच्या मुलानं कालच पराक्रम केलेला आहे हो जेफ बक्षीनं.
इथं नागेश गायकवाड आहे, दत्ता गायकवाड यांचे चिरंजीव आहेत. ते सुद्धा एक चांगले पैलवान आहेत जिंती गावचे. आज आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भिगवणला आलेलो आहे आणि कुस्ती यांनी पाहिलेली आहे. ती लवकरच तुम्हाला अजून जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. फक्त चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.